आणि या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत कधीही 232 का 35 आमदार महायुतीचे कधी आले नव्हते, ते तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आले. आणि एक इतिहास घडला. या इतिहास घडला, राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं. 2.5 वर्ष केलेली मेहनत जी होती, काम होतं, विकास होता, लोकाभिमुख योजना होत्या, कल्याणकारी योजना होत्या. माझ्या लाडक्या बहीण योजना, लाडक्या भावांना स्टायपंड योजना, युवा प्रशिक्षण योजना, ज्येष्ठांच्या योजना, शेतकऱ्यांच्या योजना, शेतकरी सन्मान योजना 12,000 वर्षाला प्रधानमंत्री महोदय द्यायचे, 12,000 आपलं राज्य सरकार देते, 1 रुपयात पीक विमा योजना, अशा अनेक योजना सुरू केल्या. पावसामुळे होणारं, अवकाळी पावसामुळे होणारं नुकसान 16,000 कोटी रुपये 2.5 वर्षाच्या कालावधीत दिलं आणि टोटल 45,000 कोटी रुपयांच्या योजना आपल्या महायुती सरकारने शेतकऱ्यांच्यासाठी दिल्या. आणि म्हणून शेतकरी, कष्टकरी, वारकरी, धारकरी, माझ्या महिला भगिनी, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, या सगळ्यांना त्या योजनांमध्ये सामावून घेण्याचं काम आपण केलं. आणि विरोधक पांढरे फटाक चेहरे झाले जेव्हा जसं लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले, लगेच म्हणाले लवकर काढून घ्या, लवकर काढून घ्या, नाही तर सरकार परत घेईल. अरे देणारं सरकार आहे, हे घेणारं सरकार नाही. आणि तुम्हाला मी सांगतो, या लाडक्या बहिणींची योजना जी सुरू केली आहे, या पात्र लाडक्या बहिणींची योजना कधी बंद होणार नाही. आणि म्हणून ज्या योजना आम्ही सुरू केल्या त्या योजना आम्ही कधी म्हणणार नाही प्रिंटिंग मिस्टेक. कारण यापूर्वीच्या काँग्रेस आघाडी सरकारने ज्या योजना दिल्या, वीज बिल माफ केलं म्हणून योजना दिली, निवडणूक झाल्यावर वीज बिल पाठवली. ते म्हणाले निवडणुकीतले काय सगळेच काय निर्णय पाळायचे असतात का? अरे आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. आणि म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघे साहेबांचे विचार पुढे घेऊन आपण जातोय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय. आणि म्हणून सर्वसामान्य माणूस हा आपला आत्मा आहे, सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे, शेतकरी हा आपला केंद्रबिंदू आहे, शेतकरी आपला अन्नदाता आहे, मायबाप आहे. आणि म्हणून त्यासाठी ज्या ज्या काही योजना आम्ही केल्यात त्या बिलकुल पुढे चालू राहणार. आता संजय, काय सध्या काहीतरी IPL चालू आहे का? IPL चालू आहे. IPL मध्ये कोण चॅम्पियन ठरेल, फायनल मॅच जेव्हा होईल ते कळेल. पण माझ्यासाठी खरे चॅम्पियन माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके तरुण, लाडके ज्येष्ठ आहेत. आणि म्हणून तुम्हारा एहसान, तुम्हारा एहसान कभी चुका नहीं सकता, तुम्हारा एहसान कभी चुका नहीं सकता. मांग लो अगर जान तो इनकार नहीं कर सकता. माना जिंदगी लेती है इम्तिहान बहुत, माना जिंदगी लेती है इम्तिहान बहुत, तुम अगर साथ हो तो कभी हार नहीं सकता. आणि म्हणून तुम्ही सोबत आहे, अरे तोपर्यंत मला काही टेन्शन नाही. तोपर्यंत कोणी किती आरोप करू दे, किती देव पाण्यात बुडवू दे, या एकनाथ शिंदेचा बाल बाका होऊ शकत नाही. कारण मी जेव्हा 2.5 वर्ष मुख्यमंत्री होतो, सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर म्हणायचे लोक, तुमचा एकनाथ शिंदे म्हणायचा सीएम म्हणजे कॉमन मॅन, सर्वसामान्य माणूस. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी डीसीएम आहे. आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन, सर्वसामान्य माणसाला समर्पित असं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून ऊन, वारा, पाऊस, नागपूरला मला वाटतं आज पाऊस पडला, याची तमा न बाळगता तुम्ही आज मला इथं भेटायला एवढ्या मोठ्या संख्येने आलात. तुमचं दर्शन घ्यायला मी आलो, कारण भेटल्यानंतर संवाद साधता येतो. आपलं एकमेकांचं जे काही नातं आहे ते काय फक्त निवडणुकीपुरतं नाहीये, हे कायमचं जिव्हाळ्याचं नातं आहे. मी सांगितलं संजयला, तुम्ही आमदार करा, तुम्ही आमदार केलं, मी संजयला नामदार केलं.
आणि म्हणून मी तुमचे शब्द, तुमचे आभार कोणत्या शब्दात मानू मला कळत नाही. तुम्ही, मला माहीत होतं संजय 100 नाही 200% जिंकणार आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तो 2009, 2014, 2019 अशी हॅट्रिक त्यांनी मारली आणि तुमच्या आशीर्वादाने 2024 ला चौकार मारून टाकला.